आरोपीच्या अटकेसाठी निलंग्यात उमरगा ग्रामस्थांचा ठिय्या. जगदीश लोभे कत्ती हल्ला प्रकरण. जागेच्या वादातून उमरगा हा येथील जगदीश लोभे यांच्यावर शनिवारी सायंकाळी निलंगा येथील हाडगा नाक्यावर धारदार कोयत्याने जीवघन जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यातील मुख्य आरोपीला अटक करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी पोलीस ठाण्यासमोर रविवारी ठिय्या आंदोलन केले. निलंगा तालुक्यातील उमरगा हाडगा येथील जगदीश भाऊराव लोभे यांचे जावई व आरोपी लक्ष्मण सुरवसे यांच्यात मागच्या अनेक दिवसांपासून जागेचा वाद सुरू होता. या वादातूनच आरोपी लक्ष्मण थैमान सुरवसे, करण लक्ष्मण सुरवसे आणि मारुती लक्ष्मण सुरवसे यांनी संगनमत करून शनिवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास हाडगा नाका येथे जगदीश लोभे गावाकडे जाण्याची जाण्यासाठी थांबले असताना आरोपींनी त्यांच्यासोबत वाद घालत आरोपी करण सुरवसे याने गाडीच्या डिक्कीतून धारदार कोयता काढून जगदीश लोभे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. हल्ल्यात जगदीश लोभे याच्या मानेवर खोलवर जखम झाली. मानेवरील मांसाचा तुकडा घटनास्थळावर पडला. यावरून हल्ला किती भीषण होता याची प्रचिती येते. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या संतोष लोभे यांच्यावर हातावर कोयत्याचा मार लागल्याने त्यामध्ये त्यांनाही गंभीर दुखापत झाली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेले जगदीश लोभे यांना घटनास्थळी दाखल झालेले पोलीस कॉन्स्टेबल प्रणव काळे, विलास लोभे, आवेज शेख यांनी एका रुग्णालयात दाखल करून त्या ठिकाणी प्राथमिक उपचार केले. त्यानंतर लातूरला हलवण्यात आले. सध्या जगदीश सध्या जग जखमी जगदीश लोभे यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल धुमे, पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी यांनी तपासाची चक्रे तात्काळ फिरवत आरोपी लक्ष्मण सुरवसे व मारुती सुरवसे यांना ताब्यात घेतले. रविवारी सकाळी उमरगा हाडगा येथील ग्रामस्थासह विशाल जोळदापके, किरण पाटील, ईश्वर पाटील, राजकुमार सोळक, हरिभाऊ सगरे आदींनी पोलीस ठाणे गाठून मुख्य आरोपीला अटक करून शहरातून धिंड काढावी अशी मागणी करत ठिय्या आंदोलन केले. उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल धुमे, पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी यांनी जलद गतीने तपास सुरू आहे, तात्काळ आरोपीला अटक करू असं आश्वासन ग्रामस्थांना दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. तर पीडित लोभे यांचे चिरंजीव विवेकानंद लोभे यांच्या फिर्यादीवरून वरील तीनही आरोपींच्या विरोधात कलम भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमारे हे करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.